श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर बघा आज दूध घरात खूप शिल्लक राहिलं होतं, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं पनीर करावं आणि थोडंसं चक्का म्हणजे आपलं चक्का म्हणजेच आपलं श्रीखंड, हे दोन्ही म्हणलं तयार करावं. दूध शिल्लक आहे तर म्हटलं आता काय करायचं, थंडी आहे, जास्त कुठे खात नाही आणि विचारायला गेलं की म्हणतात नको थंडी आहे, सर्दी आहे, असं तसं. मग म्हटलं जाऊ दे, कुठं कुणाला विचारत बसू. मग म्हटलं चुलीवर पातीला आणि मस्त जाळ लावून घेतला आणि ह्याच्यात दुधात व्हिनेगर टाकलं आणि आपलं पनीर घेतलं की बनवून मग आणि मग बांधलं. आणि दही होतं 2 दिवस झालं, मग थोडंसं आंबट पण झालं होतं घरात. फ्रीजमध्ये तरी दुसऱ्या भाज्यांना लागला वास यायला. मग म्हटलं काय करू, आणि खाऊन खाऊन घरातले तरी किती खाणार ना. आणि नेमकं गिऱ्हाईकं गावाला गेल्यामुळं कुणाला आता ते येतील तोपर्यंत दुधाचं काहीतरी केलं पाहिजे. आणि मग मी अशा प्रकारे हे दही पण एका फडक्यात बांधून ठेवलं आणि पनीर पण एका फडक्यात बांधून ठेवलं. तर अशा प्रकारे हे दही ह्याच्यात बांधलं आणि पनीर एका त्याच्यावर जड वस्तू अशी ठेवली. तर हे करता करताच बघा हादग्याच्या झाडावर मस्त पोपट येऊन बसला होता. एक तर मला खूप चिडचिड झाली होती दूध घरात राहिल्यामुळं आणि हे पोपटाला हे असं मस्त बघून मला खूप भारी वाटलं, त्याच्यातच मी रमून गेले. मग घरातलं चला तेवढं झाल्यानंतर मग भांडी घेतली घासून. मग म्हटलं आळूची पानं करावं, ह्यांना अशा प्रकारे आवडतं तर वड्या पण करते मी आणि असे पण लावून करते. तर मग चपात्या वगैरे झाल्या आणि आळूची पानं ही अशी बनवून घेतली, एक एक लावून तळून घेतली. तर अशा प्रकारे पानं सगळी मी तळून घेतली आणि त्याच्यानंतर हे सकाळ सकाळ मी बांधून ठेवल्यामुळे बघा पनीर आणि श्रीखंड कसं तयार केलं मी. तर हे बघा मस्त दह्यातलं पाणी पण पूर्ण नितळून गेलं होतं, का ते सुती कपडा आहे त्याच्यामुळं पाणी ह्याच्यात बिलकुल राहिलं नव्हतं. आणि पनीर पण बघा आपलं एकदम मस्त दुकानासारखंच झालं होतं. तर अशा प्रकारे तो तर तुम्ही पण करता का घरी पनीर? आणि बघा मी तर घरीच करते करायचं झाल्यावर. तर अशा प्रकारे मग आता ते श्रीखंड बनवायला घेतलं. मग त्यात थोडी साखर, थोडी विलायची पावडर आणि तुम्हाला कुठलं फ्लेवर आवडत असेल तर त्याचा इसेन्स टाकला तरी चालतो. तर मग आम्ही नुसतं साखर आणि विलायची टाकून वाटून घेतलं तरी चपाती आणि हे खूप छान लागतं, आमच्या पोरांना खूप आवडतं. तर घरातलं उरकल्यानंतर आता म्हटलं दुपारचं ह्या पोरांना कुठून काय खबर लागली, खाली झाड आहे, तुम्हाला माहिती का हे झाड आणि तुम्ही काय म्हणता ह्या झाडाला हे पण सांगा, मला पण हे माहिती नाही, मी पहिल्यांदाच बघितलं. तर पोरं म्हणत होते म्हणून म्हटलं चला बघावं हे काय आहे. तर हे ना सेम ह्याला हे म्हणले, ह्यांना म्हटलं काय म्हणतात, तर म्हणले की खिरमाट्या म्हणतात. आता काय खिरमाट्या आणि काय मी तर कधी ऐकलं नाही आणि कधी खाल्लं नाही आणि कधी बघितलं नाही. तर हे उगाच मस्करी करत होते माझ्यासोबत. आणि हे बघा बोरांच्या पानासारखीच पानं आहे त्याची झाडाच्या, आणि फक्त की पानाचं आकार वेगवेगळा आहे थोडासा, म्हणजे येण्याचं लांब लांब फांद्या आहेत असं म्हणायचं थोडक्यात. तर हा बघा रुमालाच घेऊन आला, ह्याच्यात गोळा करत होता, किती वेळचं काढतच होता. तर ह्यात काय पिकल्यानंतर ह्याला काळा कलर येतो.
तर मग ह्याला काटे पण असतात बोरीसारखेच आणि हे असं वेगळंच खाली खाली पांगत गेलेले झाड आहे. तर हो का, हे असे काळं पिकल्यावर चांगलं. तर ह्याची टेस्ट सेम बोरासारखीच लागते. तर आंबट गोड अशीच टेस्ट आहे ह्याची. तर मग मी पण थोडेसे तोडले, खाल्ले पण. तर पण बोराची जागा हे झाड नाही घेऊ शकत, सेम आहे फक्त एवढंच. तर अशा प्रकारे बघा खाल्ले काय आणि आम्ही थोडेसे गोळा पण केले आणि ह्यांनी मग सुबळीच्या फांद्या काढून आणल्या वासरासाठी. तर विठ्ठलला हे रोज आणतात एक एक फांदी आणि गौरी पण आता खायला लागलेली आहे. तर मग गौरीला पण असं बांधून देतात. तर मग ते खेळत खेळत किती वेळ पण खात राहतात मग हळूहळू. तर मग माझं काम शिल्लक होतं. माझं ना एक ब्लाऊज कटिंग केला मापावरनं, मग म्हणलं नंतर शिवता येईन, एकदा सुरुवात केल्यावर होतं मग करता येतं. आणि आज आहे ना एक साडी ड्रॅपिंग करून ठेवली आणि ड्रॅपिंग अँड फोल्डिंग करून ठेवलं म्हणजे ऐन टायमाला कुठं जायचं असलं की आपलं काम फास्ट होतं साडी घालायचं. तर तुम्ही माणसाला हे बघून केलं का काय नाही, तर ह्याचा माझा क्लास झालेला आहे. तर मी तो क्लास झाल्यानंतर मी आपलं घरीच बनवत आहे. तर अशा प्रकारे बनवून घेतलं की साडी आपली चुपून चापून बसते एकदा इस्त्री नाही का, घड्या पण एकदम आहे तशाच राहतात व्यवस्थित फोल्डिंग वगैरे करून ठेवल्यानंतर. आणि हे एक सोपं आहे ऐन टायमाला ज्यांना साडी वगैरे नेसता येत नाही किंवा वेळ लागतो तर त्यांच्यासाठी हे उत्तम ट्रिक आहे. तर म्हटलं चला करावं थोडंसं आहे वेळ तरी, आणि खूप दिवस झाले चाललं होतं, म्हटलं प्रॅक्टिस पण असावी ना, शिकलो एवढं तर, म्हणून साठी पण एक साडी करून ठेवली. तर अक्षरा पण मला मदत करत होती, म्हटलं बघ तुला पण दाखवते मी, तू पण शिकून घे. तर एकदम सोपं आहे, फक्त माप घेऊनच आपलं पटपट इस्त्री करून घ्यायची व्यवस्थित घड्या घालून. तर हा आपल्या निर्याचा भाग, म्हणजे निर्या करायच्या टायमाला पण आपल्याला हे सोपं जातं. तर मी बाहेरच ओट्यावर टेबल ठेवून आपलं केलं. तर अशा प्रकारे आपली ही साडी फोल्डिंग करून झालेली आहे. परत पोरं म्हणले तुरीच्या शेंगा, मग मी बाजारात आणल्या होत्या, तर मला आवडतात. आईच्या इकडं भरपूर घरची तूर असल्यामुळं आम्ही भरपूर वेळा खायचं उकडून, तर मग मी बाजारात आणून उकडलेल्या. आणि आज आलो आहे काळभैरव मंदिरामध्ये. तर काळभैरव दैवत हे तुम्हाला तर माहितीच असेल, भयांचा नाश करणारे काळभैरव हे शंकराचे दुसरे अवतार आहेत. तर मनातील भय, अशांती, नकारात्मकता नाहीशी होते, घरातील वाद कमी होतात. काळभैरवांची कृपा म्हणजेच शिस्त, शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर उग्र रूपातही कृपेचा वर्षाव करणारे हे दैवत आहे. तर घरातील बाधा, ताण, कलह कमी होतात. तर काळभैरव अष्टकम ही काळभैरवाची सर्वात प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा सकाळ किंवा संध्याकाळ किंवा जसा वेळ भेटेल तसं आपण घरात केल्यानंतर आपल्याला खूप चांगले रिझल्ट भेटतात.
तर आम्हाला मंदिरात नेमकं आम्ही गेल्यानंतर आरती पण चालू झाली, तर आम्हाला आरती पण भेटली आज. तर आज थोडक्यात म्हणायचं आज माझा दिवस खूप चांगला गेला. तर अशा प्रकारे आम्ही आरतीला थांबलो आणि मग परत इथं स्वामींचं पण आरती वगैरे होती गुरुवारी रविवारी, तर आम्ही स्वामींचं इथं फोटो वगैरे होता तर त्याचं आम्ही दर्शन घेतलं. आणि त्याचबरोबर साईडला शंकराचं मंदिर आहे, तर त्या मंदिरात पण आम्ही जाऊन आलो. तर एकदम खूप छान मस्त दर्शन झालं गर्दी नसल्यामुळं, तर तुम्ही पण घेऊ शकता. तर खूप चांगलं वाटतं मंदिरातनं आल्यावर की आपल्याला डबल एनर्जी आल्यासारखं होतं, मला तरी होतं. तर कधी असं उदास वाटलं तर जवळच्या मंदिरात जाऊन यायचं, नक्कीच खूप चांगलं वाटेल. तर हाच होता आजचा छोटासा व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा. तर आम्ही ह्या सगळ्या जावा जावा मंदिरात गेलो होतो. श्री स्वामी समर्थ.